नमस्कार मंडळी, Prestige Recipes स्वागत आहे. तर चला आज बनवूया चटपटीत अशी लसणाची चटणी. बनवायला एकदम सोपी आहे. म्हणजे कधी कधी काय होतं, भाजी जरी असली तरी ती खाण्याचं मन करत नाही. त्यामुळे चपातीसोबत, पुरीसोबत, भाकरीसोबत म्हणा, एखादी चटणी असली की ती खाऊन जातं माणूस. त्यासाठीच आज आपण लसणाची चटपटीत अशी चटणी बनवूयात. सुरुवात करूयात रेसिपीला. कढई घेतलेली, त्यामध्ये तेल टाकून घेतले थोडंसं, साधारण एक चमचा तेल टाकले. थोडीशी शेंगदाणे टाकायचे आहेत, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. यांना आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता चांगले शेंगदाणे लालसर झाले की मग बाकी आपण त्यामध्ये एक चमचा जिरा टाकून घ्यायचा आहे. त्यालाही व्यवस्थित चांगलं फुलू द्यायचं आहे, जेणेकरून त्याचा स्वाद आपल्या चटणीमध्ये उतरेल. आता इथे थोडंसं खोबरं आपण खिसून घेतलं आहे. लसणाची चटणी नुसतीही लाल तिखट, लसण, मीठ टाकूनही बनवू शकता, पण थोडंसं अशी जिन्नस ॲड केली की चव आणखीन वाढते. त्यासाठी खोबरं टाकून घेतलेलं आहे. यालाही व्यवस्थित भाजून घेऊयात, खोबरंही चांगलं. हां, आता इथे थोडेसे तीळ टाकून घेऊयात. तीळ चांगले भाजले गेले की नंतर मग आपण यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला एक लसणाचा गड्डा पाकळ्या सोलून आपल्याला त्यामध्ये टाकून द्यायचा आहे. म्हणजे लसण जास्त भाजायचं नाही, फक्त हलकासा गरम झाला तरीही चालून जाईल. यासाठी आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित भाजलेलं आहे. तीळही चांगले भाजलेत, शेंगदाणे चांगले व्यवस्थित भाजलेले आहेत, आपला खोबरंही व्यवस्थित भाजलेलं आहे. कढीपत्ता टाकल्यामुळे त्याचा स्वाद आणखीन चांगला येणार आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि हे मिश्रण थोडंसं थंड झालं की मग आपण त्याला मिक्सरमध्ये काढून घेऊयात. गॅस बंद केल्यानंतर आपण इथे लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहेत. यालाही थोडंसं हलकंसं हलवून घेऊया, जेणेकरून थोडंसं गरम होतील ते. हां, आता याला आपल्याला थंड झाले की मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. इथे चवीनुसार लाल तिखट, साधारण दोन चमचे लाल तिखट मी इथे घेतलेलं आहे. त्याचबरोबर मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार, ज्या पद्धतीत आपल्याला लागतं. आणि या सगळ्याला व्यवस्थित आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बारीकमध्ये या जाडसर घ्या वाटलं जाडसर घेऊ शकता आवडीनुसार, पण बारीकच चांगलं लागतं. अशा पद्धतीने आपली ही चटणी बनवून तयार झालेली आहे. हिला एका एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवू शकता आणि जेव्हा जेवते वेळेस आपल्याला खावंसं वाटतं त्यावेळेस तोंडाला चव येण्यासाठी ही चटणी उपयोगी ठरेल. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा. धन्यवाद.